तीन सप्टेंबरला संपूर्ण एस टी बसेस बंद राहणार, कारण एस टी कर्मचारी आता आक्रमक झालेले आहेत. सरकार त्यांच्याकडे लक्ष देत नाही. अखेर कृती समितीने हे पाऊल उचललं. एस टी कर्मचाऱ्यांना पगार अत्यंत कमी असून देखील एस टी कर्मचाऱ्यांची पगारवाढ केली जात नाही. महाराष्ट्रात बावन्न महामंडळे आहेत. बावन्नपैकी बहुतांश महामंडळांना सातवा वेतन आयोग चालू आहे, परंतु एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाच्या फक्त अर्धाच पगार मिळतोय. काम तर भरपूर करावे लागते, पण कामाचा मोबदला चांगला मिळत नाही, म्हणून एस टी कर्मचारी पेटून उठला आहे. फक्त कृती समितीने महागाई भत्ता वाढ करून घेऊन पळून येऊ नये एवढी अपेक्षा एस टी कर्मचाऱ्यांची आहे. सध्याच्या घडीला एस टी कर्मचाऱ्यांचा पगार जवळजवळ तीस ते चाळीस टक्क्यांनी वाढला पाहिजे. त्यासोबतच सच्चिदानंदपुरी आझाद मैदान येथे पाच दिवसापासून अन्नत्याग आमरण उपोषण करतोय. पाच दिवसापासून उपाशी आहे, तेही सर्व एस टी कर्मचाऱ्यांसाठी. त्याची मागणी आहे सातवा वेतन आयोग. सर्व एस टी कर्मचाऱ्यांनी खरं तर त्याला साथ द्यायला हवी होती, पण एस टी कर्मचारी तसे करत नाहीत, हे अत्यंत दुर्दैव आहे. खरंच तो आपल्या सर्वांसाठी लढत आहे. कितीही केलं तर माणसाचा जीव अत्यंत महत्त्वाचा असतो आणि तीन सप्टेंबरला जरी संपात सहभागी होत असतील कर्मचारी तरी या कृती समितीच्या पावला पावलाकडे लक्ष असणं गरजेचं आहे, कारण हे केसांनी गळा कापणारी माणसं आहेत असा त्यांचा इतिहास आहे. गेल्या पंचवीस वर्षात एस टी कर्मचाऱ्यांना काहीच न मिळू देण्याचं काम देखील हेच संघटना केले आहेत असं कर्मचारी म्हणत आहेत. असं कर्मचारी म्हणण्यापेक्षा एस टी कर्मचाऱ्यांचा पगारच सांगतो की एस टी कर्मचाऱ्यांना कशा प्रकारे आर्थिक संकटाच्या खाईत लोटल्या गेलं. या तिघाडी सरकारकडून अपेक्षा आहे की एस टी कर्मचाऱ्यांना आता तरी न्याय मिळाला पाहिजे. सरकार कित्येक वेळा म्हणलं होतं एस टी तोट्यात आहे, एस टी फायद्यात आल्यावर एस टी कर्मचाऱ्यांचे प्रश्न टप्प्याटप्प्याने सोडवले जातील. आता ती वेळ आली आहे. एस टी महामंडळ फायद्यामध्ये आहे. महामंडळाचे बहुतांश विभाग फायद्यामध्ये चालत आहेत. शिंदे सरकारने मोठं मन करून एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करावा अशी अपेक्षा सर्व कर्मचाऱ्यांची आहे. जर सातवा वेतन आयोग लागू करणं होत नसेल तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांएवढं त्यांचं वेतन झालं पाहिजे, म्हणजे त्यांच्या मूळ पगारात तेवढी वेतनवाढ केली पाहिजे अशी अपेक्षा एस टी कर्मचारी मुख्यमंत्र्यांवर करत आहेत. मुख्यमंत्र्यांनी निर्णय नाही घेतल्यास तीन सप्टेंबरला संप होणार एवढं मात्र निश्चित.